Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
आणि याला जस्ट आपण दोन्ही पण घ्या, इकडून पण आणि तर आपण त्याला आता जास्त सोडतो की आता आम्ही पूर्ण ठीक आहे.
समोर आता जी आहे मधमाशी, हिला म्हणतात एपिस मेलिफेरा, युरोपियन मधमाशी आहे आणि आपल्याकडं शास्त्रीयदृष्ट्या ही पाळली जाते. मध मध गोळा करण्यासाठी, पोलन कलेक्शनसाठी ही मधमाशी पाळली जाते.
एक क्वीन, एक क्वीन आहे ते बघा क्वीन.
हां, अलग अलग अलग.
आणि आपल्या प्रत्येक हनी बी मधून, बी बॉक्समधून चार ते पाच प्रकारचे प्रोडक्ट बनतात. एक तर हनी बनतोय, ठीक आहे. नंतर आहे प्रोपोलिस, जे तुम्हाला मी तुम्हाला कागदामध्ये शिकवलं तिथं ग्राउंडवर. आता थिअरिकल झालं. ही जी वरती मेणामध्ये दिसते ना पत्ता पत्ता एकदम, याचं चिटकत आहे कोणाला, ही प्रोपोलिस आहे. एवढी किमती वस्तू आहे ना आपल्याला, जे आपण कागद वगैरे ह्याच्या कंपन्यामध्ये ह्याची भरपूर डिमांड आहे. कारण जी काय हां जे काय याच्यामध्ये एवढी ही असते, प्रत्येक वेगवेगळे कागद ज्यावेळेस आपण बांबूपासून कागद बनतो तर त्याला एकत्र करण्याची ह्याच्या प्रोपोलिसमध्ये कॅपॅसिटी.
मेन कागद
त्या कॉलनीचं आपल्याला डिव्हिजन करायचं, त्या कॉलनीमध्ये स्ट्रेंथ चांगली पाहिजे आणि त्यातून जर आपल्याला डिव्हिजन करायचं तर दुसरी M T box B box आपल्याकडे अवेलेबल पाहिजेत. एम टी बी बॉक्स असला जर समजा आपल्याकडे अवेलेबल तर यातल्या लार्वा आणि पिप्याच्यात लार्वा आणि पिप्याच्या दोन फ्रेम उचलायच्या आणि त्याच्यावर वर्कर आणि ड्रोन पण असले पाहिजेत राणी सोडून, कारण की राणी त्याच बॉक्समधून जर आपण राणी उचलून नेले तर त्या पण माश्या त्या बॉक्समध्ये येतील दुसऱ्या बॉक्समध्ये, ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला राणीवाली फ्रेम तिथं ठेवायची आणि वर्कर आणि ड्रोन हे त्या अंडी आणि लार्व्याच्या फ्रेमवर असली पाहिजे.
ड्रोन
त्यातल्या दोन फ्रेम उचलून आपण दुसऱ्या बॉक्समध्ये नेऊन ठेवायच्या आणि त्या एक किलोमीटर नाही तर अर्धा किलोमीटर दूर अशा ठेवायचं साईडला. कारण
त्यावरून वरून घ्या तर घ्या तुम्ही तुमच्या बाजूने.
खरं दाबा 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 झाकण लावून घ्या, बस, व्हेरी गुड. आता काहीच नाही, आता तोडून घ्या, आता तोडून घ्या.
झुमके.
याचं महत्व हे आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादी तुमची कॉलनी आहे त्यातून जर माशा पळून चालल्या, इवन एखाद्या ठिकाणी तुम्ही बी बॉक्स ठेवलेला आहे आणि एका ठिकाणावरून तो बी बॉक्स तुम्ही हटवला आहे दिवसाला आणि तो दुसऱ्या ठिकाणी आपण दुसऱ्या स्थळी त्याला आपण स्थलांतरित करत आहोत, तर त्यावेळेस काय असतं की जर दिवसाचा वेळ असेल हे आपण जे हटवताना स्थलांतरित करताना, तर काही मासे अन्न पाणी आणण्यासाठी, नेक्टर पोलन आणण्यासाठी बाहेर गेलेले असतात आणि त्यांचं बी बॉक्स आपण अचानक हटवल्यामुळं त्या बाहेरून आलेल्या मासे इकडे तिकडे पाहतात आणि जवळ काय असेल एखादं झाड असेल किंवा झाडापाशी फांदी असेल छोटी, त्या फांदीला येऊन बसतात त्या.
बसल्यानंतर त्या तिथंच थांबतात जोपर्यंत त्यांना त्यांचं घर सापडत नाही. तर अशा वेळेस जी काय स्वार्मिंग कलेक्शन केलं जातं त्याचा हा एक प्रकार आहे. त्याच्यामध्ये आम्ही मेणूपासून बनलेली कॅन्डल आहे, नॅचरली आहे. जसं आपण कसं तेव्हा तेलाचा दिवा लावतो घरामध्ये, तर तेलाचा दिवा लावला तर फायदा आहे. आणखी तुपाचा जर लावला तर आणखी डबल फायदा आहे. त्या तुपाच्या लावल्यामुळे कसं सायनसला याला माणसाच्या नाकामध्ये काही सायनसचा प्रॉब्लेम असतो, कोणाला सर्दीचा प्रॉब्लेम असतो, त्याला कमी होतो. सेम तसंच ह्या मेणबत्तीचा प्रॉब्लेम फायदा आहे. या ही जर जाळी आपण जो five N D R F National Disaster Response Force या कॅम्पमध्ये फाईव्ह डे सायंटिफिक बीकीपिंगचा कोर्स के चालवला, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हनीबी, हनीबीचा जन्म कसा होतो आणि त्यापासून मानवी जीवनाला किती फायदे होतात आणि त्या फायद्या फायद्यापासून आपलं किती शरीर झालं किंवा आपल्याला जे काय बेनिफिट भेटतं ते एकदम अमूल्य आहे. सर्वसामान्यपर्यंत जे प्युअर हनी जो आहे तो कसा पोहोचवला जाईल इथपर्यंत आपण छोटं छोटं एकदम प्र प्रत्येक दिवसाला जे कोर्स केला त्यामध्ये जे हनी बी असतं, त्या जे आहे जी पेटी असते एपेरी, त्यामध्ये राणी असते, क्वीन ज्याला म्हणतो आपण, नंतर वर्कर बीज असतात आणि नर बीज असतात. तर यांचे जन्मापासून म्हणजे हा जसं हनी बीज वर क्वीनचा जन्म सोळा दिवसांनी होतो, वर्करचा एकवीस दिवसांनी होतो आणि जो नर आहे त्याचा ट्वेंटी फोर दिवसांनी जन्म होतो. इथपासून आपण तुम्हाला हे पाच पाच दिवसाच्या कोर्समध्ये शिकवलं आहे. आणि तो हनी कसा नेक्टर आणि पोलनच्या माध्यमातून गोळा करतात, कसं ते फ्लॉवर विजिट करतात आणि शेवटपर्यंत तो हनी कसा स्टोअर करतात आणि तो परिपक्व हनी कसा आपण काढायचा ही पण आपण या कोर्समध्ये शिकलेलो आहोत.